20 टाळकी असताना, 15 टाळकी असताना, 10 टाळकी असताना तुम्ही पण बोलत असताना काही काही जण का बोलले? मी मगाशी पण म्हणालो होतो, मी नेहमी सन्माननीय सदस्यच म्हणतो. पहिल्यांदा तुम्ही नव्हता, परंतु सन्माननीय सदस्य भास्करराव जाधव काही पण बोलायचं म्हणजे आता हा एक तर तुम्हाला भास्करराव माहिती आहे, 5 वर्ष या सरकारला ब्रह्मदेव आला तरी कुणी धक्का लावू शकत नाही. मला एका गोष्टीची क्यू करावीशी वाटते विरोधी पक्षाची. काही काही विरोधी पक्षाची लोक विकास केव्हा होईल, जर मोठे मोठे रेल्वे लाईन केल्या, मेट्रो केली, विमानतळ केली, पोर्ट बंदर केली, त्याच्यामध्ये नॅशनल हायवे केले, वेगवेगळे प्रकारचे समृद्धी महामार्ग, शक्तीपीठ महामार्ग अशा पद्धतीने केलं तर अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी विकास होईल. आता विकास करायचा म्हटलं तर मला कुणी समोरच्यांनी सांगा की कॉन्ट्रॅक्टर न नेमता ते काम कसं करता येईल? काहींनी तर शहाणेपणा केला आणि सांगितलं हे कॉन्ट्रॅक्टर लोकांचं बजेट आहे. आता धन्य त्यांचं, काय म्हणजे काय कळतं का नाही काय मला त्यांना अहो टेंडर 10 पट दिले तर दाखवा ना की बाबा हे टेंडर असं असताना हे 10 पट दिलंय, आम्ही त्याची चौकशी करू ना. परंतु उगीच काहीतरी कसं काय बरडतात म्हणणार नाही पण बोलतात. अध्यक्ष महोदय, मला मुद्दाम सांगितलं पाहिजे, एक उदाहरण अध्यक्ष महोदय मी या निमित्तानं राज्याला देतो. रस्त्यांचं जाळं वाढलं तर कंपन्यांच्या उत्पादकतेमध्ये वाढ होते, हे सांगायला म्हणजे कुणी शेवट पोरगं देखील ते सांगेल. शेतकऱ्यांच्या वाहतुकीवरचा खर्च त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय कमी होतो, कारण रस्ते चांगले झाले. आता समृद्धी महामार्गावरून अनेक जण जातात, अटल सेतूवरून अनेक जण जातात, वेळेची बचत होते. कितीतरी कोस्टल रोडवरून जातात, बांद्रावरी सिलिंग वरून निघालं तर जिमखान्या आपला पोलीस जिमखान्याला आपण 7 मिनिटांमध्ये येतो. कधी कुणी विचार केला होता का? अध्यक्ष महोदय, या गोष्टी कराव्या लागतात. काळानुरूप जशा पद्धतीने लोकसंख्या वाढेल, जशा पद्धतीने लोकांची मागणी येईल, काय साधारण बदल केले पाहिजेत, हे विजन तर राज्यकर्त्यांचं असलं पाहिजे अध्यक्ष महोदय, तर राज्य पुढे त्या ठिकाणी जाईल. आणि तशा पद्धतीनं इंधनावरील राज्याचा देशाच्या परकीय चलनात बचत, राज्याच्या अर्थव्यवस्थेमध्ये अध्यक्ष महोदय वाढ त्या ठिकाणी होते. मी पुढे येणार आहे की आपलं स्थूल उत्पन्न किती वाढलेलं आहे. अध्यक्ष महोदय, एकंदरीतच अमृतकाल राज्य रस्ते विकास आराखडा 2025 ते 2047, मी सभागृहाला सांगतो, हा अर्थसंकल्प फक्त एक वर्षाचा विचार करून आम्ही दिलेला नाहीये. उद्याची 5 वर्ष 2025 24 ते 29, आणि ती 5 वर्ष अशी आहेत की त्याच्यामध्ये कुणी जरी गमतीनं जरी म्हटलं की अमक्यानी मुख्यमंत्री व्हावा, तमक्यानी मुख्यमंत्री व्हावा, आम्ही पाठिंबा देतो, अरे तुमच्याकडे माणसंच नाही, कशीचा पाठिंबा देत?
20 टाळकी असताना, 15 टाळकी असताना, 10 टाळकी असताना, नाही, एक मिनिट, एक तसं नाही. तुम्ही पण बोलत असताना काही काही जण का बोलले? मी मगाशी पण म्हणालो होतो, मी नेहमी सन्माननीय सदस्यच म्हणतो. पहिल्यांदा तुम्ही नव्हता, परंतु सन्माननीय सदस्य भास्करराव जाधव आणि मग इतर सगळे सन्माननीय असं म्हणून तेवढं ते सन्माननीय असं नाही. मग तुम्ही पण बोलत असताना काही पण बोलायचं म्हणजे आता एक तर तुम्हाला भास्कर माहितीये, 5 वर्ष या सरकारला ब्रह्मदेव आला तरी कोणी धक्का लावू शकत नाही. मी अध्यक्ष महोदय हे सगळे बोलत असताना मी कधी त्यांना डिस्टर्ब केलं नाही, गप खाली मान घालून ऐकत होतो. ते मला इकडून मारत होते, तिकडून मारत होते, मी आपलं करत होतो. अध्यक्ष महोदय गरीब विचारच आहे ना, म्हणून तरी इथं बसलो. अध्यक्ष महोदय, मला विश्वास आहे की एकंदरीतच आम्ही हा अर्थसंकल्प देत असताना आमचा संकल्प विकसित भारत आणि विकसित Maharashtra चं उद्दिष्ट गाठल्याशिवाय राहणार नाही. या उत्तराच्या निमित्तानं मी Maharashtra तल्या जनतेला सांगतो.